नमस्कार मित्रांनो, ahilyabai holkar एक असं नाव जे चांगले प्रशासन, सार्वजनिक कल्याणकारी राज्य आणि धार्मिक व सामाजिक विकासासाठी जाणले जाते. एवढंच नाही तर आजही लोक यांचं नाव एकदम आदर आणि सन्मानाने घेतात. जेव्हा पंतप्रधान मोदींनी वाराणसीमध्ये काशी विश्वनाथची कॉरिडॉरची स्थापना केली तेव्हा तिथे ahilyabai holkar यांचा स्मारकसुद्धा उभारण्यात आलं होतं. कारण त्या अहिल्याबाई होळकरच होत्या ज्यांनी 1780 मध्ये काशी विश्वनाथच्या मंदिरचं दुरुस्तीचं काम केलेलं होतं. मित्रांनो, काशी विश्वनाथ तर एक फक्त उदाहरण आहे, परंतु त्यांनी देशभरात कित्येक मंदिर, धर्मशाळा, नद्या, रस्ते बनवण्यासाठी आपले योगदान दिलेले होते. त्यांनी असे कित्येक हिंदू स्मारकांची पुनरावृत्ती केलेली होती जे मुघलांकडून तोडण्यात आलेले होते. ऐकून एकदम रोमांचक वाटतंय ना? तर हा मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये याच व्यक्तिमत्वाची चर्चा करणार आहोत, महाराणी ahilyabai holkar. सर्वप्रथम जाणून घेऊयात की ahilyabai holkar कोण होत्या. मित्रांनो, ahilyabai holkar या 1800च्या शतकातील मराठा साम्राज्य सांभाळणारे एक मोठे व्यक्तिमत्व आहे. अहिल्याबाई भारताची ती मुलगी आहे जिने 275 वर्षापूर्वीच्या ज्या वाईट प्रथा होत्या त्या त्यांनी मोडल्या होत्या. बात अथवा पुरुषांसारखं घोड्यावर बसून युद्धाच्या रणभूमीमध्ये आपल्या प्राणाची आहुती देणं असो अथवा स्त्रियांच्या शिक्षणाचे असो अथवा स्त्रियांच्या अधिकाराचे असो, या गोष्टींसाठी अहिल्याबाईंचा खूप मोठा पुढाकार होता. अहिल्याबाई त्यांच्या काळातील कित्येक पुढचा विचार करून चालणारी व्यक्ती होती. 31 मे 1725 मध्ये महाराष्ट्रातील अहमदनगरच्या चौंडीमध्ये अहिल्याबाई यांचा जन्म झाला. अहिल्याबाई कोणत्या राजघराण्यात जन्माला आलेल्या नव्हत्या अथवा मराठा साम्राज्य त्यांना असंच मिळालं नव्हतं. त्यांचे वडील मंकोजीराव शिंदे इज्जतदार घराण्यातले होते आणि ते एक गावचे पाटील म्हणजे प्रधान होते. अहिल्याबाईंमध्ये लहानपणापासूनच समाजसेवेचे गुण होते. जेव्हा त्या 8 वर्षाच्या होत्या तेव्हा त्या काही गरिबांना जेवण देत होत्या. तेव्हा त्यांना मालवाचे राजे मल्हारराव होळकर यांनी पाहिले. गोरगरिबांबद्दल इतकी करुणा माया बघून मल्हाररावांनी यांनाच आपले सून बनवायचं ठरवलं. त्यानंतर त्यांचं लग्न मल्हाररावांनी आपल्या मुलासोबत म्हणजेच खंडेराव होळकर यांच्यासोबत लावून दिले. लग्नानंतर म्हणजेच वयाच्या 9व्या वर्षी अहिल्याबाईंच्या आयुष्यामध्ये त्यांच्या सासूबाई गौतमाबाई यांनी खूप मोठा प्रभाव टाकला, ज्यांनी समाजाचा विचार न करता अहिल्याबाईंना उच्च विचार मांडण्याचे शिकवले. त्याबरोबर गौतमाबाईंनी अहिल्याबाईंना प्रशासन, खाती, राजनीती यांचे ज्ञान प्राप्त करून दिले. 1745 मध्ये मालेराव होळकर त्यांचा मुलगा आणि 1748 मध्ये मुक्ताबाई होळकर त्यांची मुलगी यांचा जन्म झाला. राजमहालात येऊन सुद्धा यांचं जीवन जास्त काळ सुखी राहू शकले नाही. 1754 मध्ये झालेल्या युद्धात अहिल्याबाईंनी आपल्या नवऱ्याला गमावलं. रिपोर्ट्सच्या अनुसार त्यावेळी अहिल्याबाईंनी सतीमध्ये आपल्या प्राणाची आहुती देण्याचं ठरवले होते, पण तेव्हा त्यांच्या सासऱ्यांनी म्हणजेच मल्हारराव होळकर यांच्या समजावल्यानंतर त्यांनी आपला निर्णय बदलला. मल्हारराव यानंतर आपल्या सुनेला म्हणजेच अहिल्याबाईंना तसे ठेवत होते जसे ते आपल्या मुलाला ठेवत होते. यानंतर मल्हाररावांसोबत अहिल्याबाई प्रशासन बघायला लागले होते आणि त्याच दरम्यान मल्हाररावांनी त्यांना बाहेरसुद्धा पाठवलेले होते. त्यासाठी त्यांना खास ट्रेनिंग देखील दिली होती. 1765 मध्ये मल्हाररावांच्या सांगण्यानुसार अहिल्याबाईंनी मोठ्या प्रमाणात सैनिकांसोबत ग्वाल्हेर येथे फते मिळवली.
तेव्हा त्यांना सिव्हिल आणि मिलिटरी अफेअर सांभाळण्याची प्रमाण मिळाले. 1766मध्ये मल्हाररावांचा मृत्यू झाला आणि त्याच्यात एक वर्षानंतर म्हणजे 1767मध्ये त्यांनी त्यांच्या डोक्याने बधीर असलेला मुलगा म्हणजेच मालेराव यांना गमावलं. आता आयुष्याच्या या उतार चढावाने अहिल्याबाईंना एकदम मजबूत केलेला होता आणि याचमुळे आता अहिल्याबाई जुन्या मानसिकतेशी लढण्यासाठी एकदम ठाम होत्या. म्हणून त्यांनी पारंपरिकता तोडून त्यांनी आपल्या मुलीचं म्हणजेच मुक्ताबाई होळकर यांचं लग्न एका गरीब माणूस यशवंतराव यांच्यासोबत लावून दिले. हा तेव्हाचा काळ होता जेव्हा आपला समाज उच नीच, छोटा मोठा या गोष्टींचा शिकार होता. तरीही अहिल्याबाईंनी समाजाचा विचार न करता त्या आपल्या निर्णयाशी एकदम ठाम राहिल्या. अहिल्याबाईंचा हा निडर स्वभाव पाहून पेशव्यांनी आपली डोर मालवाला द्यायचं ठरवलं. 11 डिसेंबर 1767मध्ये मालवाच्या सिंहासनावर त्यांचा राजटिळक झाला. यामध्ये अहिल्याबाईंना भारतातील मोजक्या स्त्रियांपैकी एक स्त्री बनवण्यात आलं, ज्यामध्ये त्यांना राज्य सांभाळण्याचं सौभाग्य प्राप्त झाले. अर्थातच त्यांना मालवांची गद्दी तर मिळाली, पण त्यावेळी त्यांना विरासतमध्ये असलेल्या लोकांचा पण सामना करावा लागला होता. परंतु सेना आणि प्रजाच्या बळाने त्यांची गद्दी एकदम सुखरूप राहिली. अहिल्याबाईंना त्यानंतर बऱ्याचशा गोष्टींना सामोरे जावे लागत होते आणि त्यामध्ये त्यांच्या सासूबाई गौतमाबाईंकडून जे ज्ञान मिळालं होतं त्या ज्ञानाच्या द्वारे त्यांनी ही गोष्ट पण एकदम सहजरित्या पार पाडली. आणि एवढंच नाही तर जिथे जिथे त्यांना रणभूमीमध्ये जावं लागत होतं तिथे तिथे ते रणभूमीमध्ये उतरून फतेह मिळून सुद्धा आल्या होत्या. पण यांचं लक्ष फक्त राज्य सरकार आणि लष्करी व्यवहाराकडे नसून त्यांच्या सामाजिक सेवेकडे पण तेवढंच योगदान होतं. त्यावेळी कोणी स्त्री शिक्षणाकडे जास्त लक्ष देत नव्हते आणि म्हणून यांनी स्त्री शिक्षणाची जबाबदारी घेतली, कारण का त्या स्वतः सुशिक्षित होत्या. त्यांनी देखील महिलांसाठी कित्येक शाळा उभारल्या जेणेकरून त्या ठराविक शिक्षण घेतील आणि आत्मनिर्भर होतील. सोबतच त्या गोरगरिबांना मदत देखील करत होत्या. रिपोर्ट्सच्या अनुसार त्या काळात त्यांनी 16 करोड रुपयांचे पर्सनल फंड होळकर कुटुंबाचे सामाजिक कार्यात वापरले होते. एका सच्चा लीडरसोबतच त्या एक चांगल्या राजनेत्या देखील होत्या, ज्यांची नजर फार दूरपर्यंत बघण्याची होती. यांचे हे गुण पाहूनच ब्रिटिश इतिहासकार जॉन की याने त्यांना फिलॉसॉफर क्वीन म्हणून पण संबोधित केले. अर्थातच त्या अहिल्याबाईच होत्या ज्यांनी भारतात ब्रिटिश आगमन करणार आहेत याचं अनुमान लावलं होतं आणि आपल्या भारतामध्ये ब्रिटिश येणार आहेत याचे आव्हान त्यांनी पेशव्यांना देखील दिले होते. परंतु पेशव्यांनी ही गोष्ट जास्त सिरियसली घेतली नव्हती आणि त्यामुळे मराठा साम्राज्यावरती हुकूमत गाजवायला आले ब्रिटिश. मित्रांनो, अहिल्याबाईंनी आपली मंदिरे, ऐतिहासिक लेण्या यांवर देखील काम केले. त्यांनी कित्येक किल्ल्यांची दुरुस्ती केली, कित्येक मंदिरांना फंड्स मिळवून दिले. त्यासकटच त्यांनी कित्येक सणांची सुरुवात देखील केली. त्यांनी मणिकर्णिका घाट, दशाश्वमेध घाट सारख्या अनेक घाटांची निर्मिती केली. सोबतच त्यांनी मुघलांकडून 600 वर्षांपासून तोडण्यात आलेले अयोध्या, मथुरा कांचीसारख्या प्रसिद्ध मंदिरांची दुरुस्ती केली. पश्चिमेतील सोमनाथ ते पूर्वेतील काशी विश्वनाथ पर्यंतचे मुघलांकडून तोडण्यात आलेल्या सर्व मंदिरांना दुरुस्त करण्यासाठी त्यांनी आपले जीवन समर्पित केले. अफगान्स, नवाब्स आणि ब्रिटिशांच्या कंट्रोलमध्ये जेवढे मंदिरे होते ते वगळून बाकी जेवढे मंदिरे होते त्यांचे दुरुस्तीचे काम देखील याच ahilyabai holkar यांनी केले. अहिल्याबाईंनी आपल्या पर्सनल फंड्सने किती प्रमाणात मंदिराची दुरुस्ती केली या गोष्टीचा अंदाज तुम्ही अशा प्रकारे लावू शकता की त्यांच्याकडून दुरुस्ती करण्यात आलेल्या मंदिराची यादी गुजरातच्या सोमनाथपासून ते पुरीतील जगन्नाथ मंदिर यात सामील आहेत. अहिल्याबाईंनी आपल्या जीवनकाळात श्रीनगर, हरिद्वार, केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषिकेश, प्रयागराज, वाराणसी, रामेश्वरमपासून नाशिक, ओंकारेश्वर, महाबळेश्वर, पुणे, इंदौर, श्रीशैलम, उडुपी, गोकर्णा ते काठमांडूपर्यंत इतक्या मंदिरांची स्थापना केली होती. यामध्ये 11व्या शतकातील महमूद गजनीकडून तोडलेल्या सोमनाथ आणि 17व्या शतकात औरंगजेबकडून तोडण्यात आलेल्या काशी विश्वनाथ हे मंदिर देखील आहे. मित्रांनो, मंदिरात दर्शन घेण्यासाठी भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी त्यांनी कित्येक धर्मशाळा देखील उभारल्या, जसं की उत्तरकाशी धर्मशाला, रामेश्वर पंकशी धर्मशाला, कपिला धर्मशाला. मित्रांनो, हिंदू ग्रंथामध्ये गंगा नदीचे खूप मोठे महत्त्व आहे. गंगाजलला खूप पवित्र मानलं जातं आणि या गंगाजलाचा उपयोग मंदिरात देखील खूप केला जातो. अहिल्याबाईंनी गंगोत्रीशी जोडणाऱ्या गंगाजलाला देशभरातील मंदिरात पोहोचवण्यासाठी देखील व्यवस्था केली होती. यामध्ये नॉर्थ इंडियापासून ईस्ट इंडिया ते तामिळनाडू, केरलासारखे पण जागा सामील आहेत. मंदिराच्या इतक्या सोयी केल्यामुळे ahilyabai holkarांना देशभरात हिंदू मंदिरांच्या पहिल्या संशोधक, संरक्षक आणि संस्थापक म्हणून ओळखले जाते. ahilyabai holkarांना शेकडो मंदिर, घाट, किल्ले, धर्मशाळा पुनरावृत्तीमुळे ओळखलं जातं, परंतु त्यांची सर्वोत्तम कामगिरी म्हणून काशी विश्वनाथ मंदिराची दुरुस्ती मानली जाते. आता आपण जे काशी विश्वनाथ मंदिर बघत आहोत आणि त्याचं जे स्ट्रक्चर आहे, या स्ट्रक्चरचं पूर्ण श्रेय जातं ते म्हणजे फक्त ahilyabai holkar यांना. काही लोकांचं म्हणणं आहे की 1669मध्ये औरंगजेबाने काशी विश्वनाथ मंदिर तोडून ज्ञानवापी मस्जिद उभारली होती, परंतु या बाबतीत अजूनपर्यंत 100% खात्री नाही आहे. ऐतिहासिक डेटा सांगतो, 1780मध्येच म्हणजे जवळपास 110 वर्षानंतर अहिल्याबाईंनी काशी विश्वनाथ मंदिराचे पुनरावृत्ती करण्याचे काम हाती घेतले. इंग्लिश स्कॉलर जेम्स प्रिन्सेप म्हणतात की अहिल्याबाईंच्या मेहनतीने बनलेल्या काशी विश्वनाथ 1820 पर्यंत येता येता प्रसिद्ध झालं होतं. लगभग 110 वर्षांपर्यंत आपली ओळख गमावलेल्या काशी विश्वनाथ मंदिराला हळूहळू पुन्हा ओळख मिळायला लागली होती. अहिल्याबाईंच्या 30 वर्ष कारकिर्दीमुळे त्यांच्या राज्याचा विकास खूप झपाट्याने होत होता. आज इंदोरच्या फॉस्फर सिटीच्या प्रगतीसाठी श्रेयसुद्धा अहिल्याबाईंना दिलं जातं. अहिल्याबाईंनी नर्मदा नदीच्या किनारे राजधानी महेश्वरीची निर्मिती देखील केली होती, जे त्यांच्या राज्याच्या दरम्यान साहित्य, संगीत, कला आणि कारखान्याचे माध्यम बनलं, जिथे त्यांनी देशभरातून आलेल्या कित्येक कलाकारांना आपली कला प्रसारित करण्याची संधी दिली.
त्या दरम्यान वेगाने वाढत असलेल्या ब्रिटिशांना पाहून अहिल्याबाईंनी महेश्वर येथे एक टेक्स्टाईल इंडस्ट्रीची निर्मिती केली. अहिल्याबाईंचे प्रत्येक पराक्रम पाहून भारतीय सरकारने 1996मध्ये त्यांच्या नावाचं डाक निर्माण देखील केले आणि इंदोरमध्ये आता त्यांच्या नावाने एक विमानतळ आणि युनिव्हर्सिटी देखील आहे. तर मित्रांनो, हा होता महाराणी ahilyabai holkar यांचा इतिहास. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ahilyabai holkar यांच्याबद्दल बरीचशी माहिती मिळाली असेल. आणि मित्रांनो, माझा अशा व्हिडिओमार्फत एकच प्रयत्न आहे, तो म्हणजे इतिहासामध्ये असलेल्या आपल्या मराठी ऐतिहासिक व्यक्तिमत्वांना तुमच्यासमोर सादर करणं, जेणेकरून तुम्हाला पण थोडी जास्त माहिती मिळावी आणि मी पण थोडंफार काहीतरी शिकेन अजून पुन्हा एकदा. आणि खास करून अशा महिलांना तुमच्यासमोर सादर करणं ज्यांचं इतिहासाच्या पानामध्ये नाव नाही आहे, पण त्यांचे पराक्रम इतिहासामध्ये छापण्यापेक्षा पण भरपूर मोठे पराक्रम आहेत. आणि अशा प्रकारची सिरीज मी इकडे बनवलेली आहे. तुम्हाला व्हिडिओच्या लास्ट साईडला कॉर्नरमध्ये दिसत असेल, त्या प्लेलिस्टवरती क्लिक करून तुम्ही भारताचे आपले मराठी हिरोज पाहू शकता. तर मित्रांनो, येतो मी लवकर पुन्हा नवीन एक कहाणी घेऊन. तोपर्यंत bye, take care, over and out. Jai Hind, Jai Maharashtra.